नमस्कार, श्री स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त. सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलवरती सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. श्री स्वामी चरित्र पाचवा अध्याय, भक्तांचे जीवन बदलणे आणि त्यांचा उपदेश. तर हा कशावर आधारित आहे की स्वामी समर्थांच्या भक्तांवरील प्रभाव, त्यांच्या उपदेशांचा अर्थ आणि भक्तांचे जीवन बदलणे यावर आधारित आहे. तर चला पाहूया. स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये दिवसभर भक्तांचे प्रश्न ऐकत आणि मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या प्रत्येक शब्दामध्ये सत्संगाचा आणि श्रद्धेचा अर्थ दडलेला होता. तर कथा नंबर 1 काय आहे, चला पाहूया. संकटात भक्तांचे जीवन उजळवणे. एका गरीब कुटुंबावर संकट आले. शेत नष्ट झाले, कुटुंब निराश झाले आणि भक्त स्वामी समर्थांकडे आला आणि म्हणाला, महाराज, आम्हाला मार्गदर्शन हवे आहे. स्वामी समर्थ हसत म्हणाले, भक्ता, संकट हे जीवनातील एक परीक्षा आहे. श्रद्धा ठेवा, कर्म करा, मी तुमच्याबरोबर आहे. भक्ताने स्वामी समर्थांचे सांगितलेले मार्ग पाळले, मेहनत घेतली आणि काही महिन्यातच कुटुंबाचे जीवन देखील सुधारले. तर दुसरी देखील कथा पाहूया. चला. भक्तांचे आरोग्य आणि मानसिक शांती. एका आजाराने पीडित व्यक्ती स्वामी समर्थांकडे आला. त्यांनी त्याला फक्त औषध नव्हे तर मनाची शांती आणि आत्मविश्वास दिला. त्या व्यक्तीने नियमित ध्यान, नामस्मरण आणि गुरूंचा आशीर्वाद घेतला. काही महिन्यात तो पूर्ण बरा झाला आणि त्याचे जीवन देखील आनंदाने बहरले. आता ह्यात सांगायचा उपदेश आणि संदेश असा आहे की एक, श्रद्धा आणि भक्ती म्हणजे काय, तर जीवनातील प्रत्येक संकटावर मात करण्याची ताकद मिळते. दुसरा, सद्गुरूंचा आशीर्वाद. गुरूंची कृपा भक्ताचे जीवन बदलते. तिसरा, कर्तव्य आणि मेहनत. भक्त फक्त नामस्मरण करत राहू नये तर आपले कर्तव्यही पार पाडावे. 4, सकारात्मक दृष्टिकोन. संकटातही विश्वास ठेवणे खूप आवश्यक आहे.
आता या अध्यायातून आपल्याला काय शिकायला मिळते की भक्ती, श्रद्धा आणि गुरुभक्ती याद्वारे जीवनात शांती, समाधान आणि समृद्धी येते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे यानंतरचा अध्याय तुम्हाला पहिल्यांदा पाहता येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.